नमस्कार, मराठी किचन क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण येथे शेपूची सुकी भाजी रेसिपी पाहणार आहोत. भाजीची पौष्टिकता वाढवण्यासाठी आपण यामध्ये भिजवलेली मुगाची डाळ घालणार आहोत आणि झटपट अशी टिफिनसाठी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. तर ही रेसिपी नक्की पूर्ण पहा, तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एक जुडी येथे शेपूची भाजी निवडून घ्यायची आहे. तर अगदी येथे बारीक अशा काड्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. शेपूची भाजी जशी आपण बाजारातून आणतो तशी ती अतिशय फ्रेश अशी दिसते, परंतु दुसऱ्या दिवसापर्यंत ती पिवळसर पडते. म्हणून बाजारातून आणल्याबरोबर सगळ्यात प्रथम आपल्याला शेपूची भाजी निवडून घ्यायची आहे. तर या पद्धतीने येथे आपण शेपूची भाजी काढून घेतलेली आहे. तर आपण आता अतिशय बारीक अशी भाजी येथे कट करून घेणार आहोत. जर तुम्हाला मागच्या बाजूच्या काड्या नको असतील तर अजिबात घ्यायची गरज नाही. अतिशय सुंदर आणि बारीक ज्या काड्या असतात त्याच आपल्याला येथे बारीक अशा कट करून घ्यायच्या आणि त्याचबरोबर शेपूची सर्व भाजी आपल्याला कट करून घ्यायची. तर या पद्धतीने आपण अर्धी भाजी येथे कट करून घेतली. आता उरलेली भाजीसुद्धा आपल्याला याच पद्धतीने कट करून घ्यायची. तर सर्व भाजी आपली येथे कट करून झालेली आहे, एका डिशमध्ये घालून घेतली. आता दोन ते तीन पाण्याने ही आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तर हे पहा, पाण्यामध्ये भाजी घातल्यानंतर तिला दोन ते तीन मिनिट तसंच ठेवायचं, म्हणजे भाजीला लागलेली जी माती असते ती निघून जाते आणि त्यानंतर ती चाळणीमध्ये काढून नंतर दुसऱ्या पाण्याने धुवून घ्यावी. आता भाजीला घालण्यासाठी येथे अर्धा वाटी मुगाची डाळ आपण तीन ते चार तास भिजवून घेतली. भाजीसाठीचं वाटण येथे काढून घेतलं, चवीनुसार मीठ येथे काढून घेतलेलं आहे. त्यानंतर दहा ते पंधरा लसूण पाकळ्या आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या आवडीनुसार काढून घ्यायच्या. एक छोटं मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये आपल्याला हे जाडसर असा हिरव्या मिरचीचा ठेचा करून घ्यायचा आहे. सर्व तयारी झाल्यानंतर आता गॅसवर एक कढई ठेवून दोन पळ्या तेल घालायचं, त्यामध्ये कट करून घेतलेल्या पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. सर्व फोडणी येथे आपल्याला मंद गॅसवर तयार करायची आहे आणि एक छोटा चमचा यामध्ये आपल्याला जिरे घालून घ्यायचे आहे. तर सर्व फोडणी लालसर अशी झाल्यानंतर सर्वप्रथम यामध्ये मुगाची डाळ आपल्याला घालून घ्यायची आहे आणि छान अशी परतून घ्यायची आहे. त्यामुळं ती भाजीबरोबर अगदी झटपट अशी शिजली जाते.
तर येथे आपल्याला तीन ते चार मिनिट ही मुगाची डाळ सर्वप्रथम या पद्धतीने परतून घ्यायची आहे. गॅस येथे आपल्याला मंदच ठेवायचा आहे आणि मंद गॅसवर छान अशी ही डाळ, तर डाळ झटपट अशी परतावी म्हणून यामध्ये घेतलेलं चवीनुसारचं मीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे. त्यामुळं डाळ झटपट अशी परतवली जाते, शिवाय हिला चव ही अतिशय उत्तम अशी येते. तर सर्व येथे आपलं छान असं परतून झालं, डाळीचाही रंग चेंज झालेला आहे, अगदी मऊ झालेली आहे. त्यानंतर धुवून घेतलेली Shepuchi bhaji आपल्याला पाणी काढून यामध्ये घालून घ्यायची. आता येथे सर्व भाजी घालून झाल्यानंतर आपल्याला अगदी अलगद हाताने ही मिक्स करून घ्यायची, अजिबात झटपट अशी मिक्स करायची नाही, तर ही वाफेवर मऊ झाल्यानंतर आपोआप खाली बसली जाते. त्यानंतर यावर आपल्याला तयार करून घेतलेला हिरव्या मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा. आता येथे सर्व भाजी आपली खाली बसलेली आहे, तर आपल्याला अगदी छान अशी ही सहज मिक्स करता येते. तर आता आपल्याला Shepuchi bhaji अतिशय छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आपण ही भाजी शिजण्यासाठी एकही थेंब पाणी यामध्ये घालणार नाही. येथे सर्व भाजी आपली छान अशी मिक्स करून झाली. आता हिला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, तर यावर झाकण ठेवून द्यायचं आणि आपल्याला दहा मिनिटांकरता ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर येथे आपले पहिले पाच मिनिटं झालेले आहे. तुम्ही पाहू शकता की भाजीचा कलर छान असा चेंज झालेला आहे आणि भाजीला खाली पाणी सुटलेलं आहे. तर हे सर्व पाणी आटेपर्यंत आणि भाजी छान अशी शिजेपर्यंत आपल्याला अजून हिला शिजून घ्यायचं आहे. तर पुन्हा छान अशी मिक्स करून घ्यायची आणि यावर झाकण ठेवून आपल्याला ही भाजी अजून पाच मिनिटं तरी शिजून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपली येथे भाजी रेसिपी तयार झाली. अगदी गरमागरम ही भाजी तुम्ही भाकरी चपातीबरोबर सर्व करू शकता, तसंच भाताबरोबर तोंडीही लावू शकता. टिफिनसाठी जर ही रेसिपी भरवायची असेल तर थंड करून द्यायची, म्हणजे तिचा वास येत नाही. तर रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी रहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.